सविस्तर बातम्यांकडे वळूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी भाजपवर पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. सध्याचं राजकीय वातावरण पाहता राज्यकर्त्यांकडून सत्तेचा गैरवापर सुरू आहे अशी टीका पवारांनी केली. ईडीच्या भीतीनं आपल्यातले काही जण भाजपसोबत गेलेत असं म्हणत शरद पवारांनी नाव न घेता ajit pawar गटावर निशाणा साधला. पण खटल्यांची चिंता करू नका, पक्ष काळजी घेईल असंही पवारांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे सध्याच्या जगात सोशल मीडियाकडे कुणीच दुर्लक्ष करू नये असंही पवार म्हणाले. कांदा निर्याती संदर्भात घेतलेल्या निर्णयावरूनही पवारांनी खडेबोल सुनावलेले आहेत. सरकारचे अनेक निर्णय हे शेतकऱ्यांविरोधी आहेत अशी टीका पवारांनी केली.
अलीकडच्या काळामध्ये काही बदल झाले. आपल्या काही सहकाऱ्यांनी पक्षांतर केलं. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही विकासाच्यासाठी गेलो, आम्ही आणखीन कशाच्यासाठी गेलो, याच्यात काही फारसा अर्थ नाही. जे कोणी लोक आज गेले त्यातले बहुतेक लोकांच्यावर केंद्र सरकारने या ना त्या कारणाने ईडीची चौकशी सुरू केली आणि ईडीची चौकशी चालू झाली आणि त्यानंतर आपले काही सहकारी या परिस्थितीला सामोरं जायला तयार नव्हते, काही होते. पक्षांतर केलं म्हणजे काय केलं? काय नाही. आम्ही आता भाजपच्या दावणीत जाऊन बसलो. ते आज कुठल्याही प्रश्न आला की त्यांना भाजपच्या बाजूने बोलावं लागतं, भाजपच्या बाजूने मतदान करावं लागतं. त्यांना एवढंच सांगितलं आहे की तुमच्या ज्या काही केसेस आहेत त्याच्याबद्दल आम्ही अधिक काही करत नाही. तुम्ही बाजू बदला तर काही अडचण नाही, नाही बदलली तर तुमची जागा दुसरी आहे आणि त्यामुळे त्या दुसऱ्या जागेत तुम्हाला पाठवू आणि त्या दुसऱ्या जागेत जाण्याच्यासाठी ज्यांची भीतीला तोंड द्यायची तयारी नाही त्या लोकांच्यावर ते अशा प्रकारची कारवाई केली गेली आणि शेवटी कारवाईची एकंदर स्थिती बघून आपल्या काही सहकाऱ्यांनी रस्ता बदलला आणि आज ते भाजपच्या बाजूला जाऊन बसले.
अनिल देशमुख किती दिवस तुरुंगात होते? 14 महिने. त्यांनाही सांगितलं होतं की तुम्ही बदल करा, तुम्ही इकडून इकडे या. त्यांनी स्वच्छ सांगितलं, मी कुठलीही चूक केलेली नाही, मी कुठलाही गुन्हा केलेला नाही आणि असं असताना माझ्या दबाव आणून माझी वैचारिक भूमिका मी सोडावी असं तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही सांगा, मी ते करणार नाही. आणि हे आपले सहकारी 14 महिने तुरुंगात गेले, पण त्यांनी बदल केला नाही. आज सामनाचा संपादक त्यांची हीच अवस्था आहे. सुदैवानं अजूनही ही जी यंत्रणा आहे न्यायालयाची, ही यंत्रणा या देशात जिवंत आहे. तिचा वापर आपल्याला करता येतो. कुणी अन्याय करत असेल, अधिकाराचा गैरवापर करत असेल, त्यांना आवर घालायची ताकद ही यंत्रणामध्ये आहे. आणि त्याच्याशी जो लीगल सेल आहे तो आम्ही आणखीन बलवान करू.
मंत्री छगन भुजबळ यांनी ब्राह्मण समाजाविषयी केलेल्या विधानामुळे नवा वाद पेटलाय. ब्राह्मण समाजात संभाजी, शिवाजी अशी नावं ठेवत नाहीत असं भुजबळांनी म्हटलं होतं. दरम्यान या वक्तव्यावर आपण ठाम आहोत असंही त्यांनी सांगितलं. संभाजी भिडे यांचं खरं नाव मनोहर कुलकर्णी असून लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जातोय अशी टीकाही त्यांनी केली.
संभाजी भिडे नाही, त्याचं नाव मनोहर कुलकर्णी.
त्यावर ते ठाम राहतील, डगमगणार नाहीत, मागे घेणार नाही, शब्द फिरवणार नाहीत, तर खरा भुजबळ.
तुम्ही तुमच्या घरात किती मुलांची नावं शिवाजी आणि संभाजी ठेवली?
अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी संभाजी भिडेंविषयी केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा नवा राजकीय वाद पेटलाय. भुजबळांनी भिडेंच्या संभाजी नावावरून केलेल्या टिप्पणीमुळे हा वाद पेटलाय.
संभाजी भिडे नाही, त्याचं नाव मनोहर कुलकर्णी. पण लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी खरं म्हणजे ब्राह्मण समाजाने वाईट वाटून घेत, कुठच्याही ब्राह्मण घरामध्ये शिवाजी संभाजी नाव ठेवत नाहीत. आणि मुद्दाम संभाजी भिडे आणि आता ते चाललंय.
काही दिवसांपूर्वी संभाजी भिडेंनी महात्मा ज्योतिबा फुले आणि महात्मा गांधींविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापलं होतं आणि तोच संदर्भ देत भुजबळांनी भिडेंवर टीका केली आहे. पण त्यामुळे विरोधकांनाही सरकारची कोंडी करण्याची आयतीच संधी मिळाली आहे. तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी थेट भुजबळांना आपल्या वक्तव्यावर ठाम राहण्याचं आव्हानच दिलंय.
भुजबळ बोलले ते वस्तुस्थिती बोललेत. आता भुजबळ तिथे राहून वस्तुस्थिती बोलत असेल तर भुजबळांचं आम्ही स्वागत करू, त्यांचं अभिनंदन करू, कारण बहुजनांचे नेते म्हणून भुजबळाकडे आम्ही बघत होतो. ही जी वाक्यावर ते ठाम राहतील, डगमगणार नाहीत, मागे घेणार नाही, शब्द फिरवणार नाहीत, तर खरा भुजबळ, नाही तर बना बळ गेलेले भुजबळ.
वडेट्टीवारांचं आव्हान भुजबळांनी स्वीकारलं, तसंच आपण आपल्या वक्तव्यावर ठाम आहोत असं सांगायलाही भुजबळ विसरले नाहीत.
विजय वडेट्टीवार असं म्हणाले की छगन भुजबळ यांनी जे विधान केलं त्यावर आम्ही सहमत आहोत, मात्र तुम्ही आपला शब्द मागे घेणार नाही, शब्द फिरवणार नाही अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
शब्दावर ठाम राहणार.
मग आता मी काय केलं? मी तेच सांगितलं ना, आता शब्दावर ठाम आहे. काय त्याचं काय व्हायचं असेल ते होईल.
इकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटानं या मुद्द्यावरून सरकारला डिवचलंय, तर हिंदू महासंघानं भुजबळांविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे.
आमचा प्रश्न माननीय भुजबळ साहेबांना आहे, तुम्ही तुमच्या घरात किती मुलांची नावं शिवाजी आणि संभाजी ठेवलीत? तुमचं स्वतःचं नाव तुम्ही आत्ता का बदलून घेत नाही? ते कायद्याने सुद्धा मान्यता असू शकते. तुमचं स्वतःचं नाव याच्या पुढं शिवाजी भुजबळ करा किंवा संभाजी भुजबळ करा, नंतर लोकांना अकला शिकवा आणि जातीवादाचं राजकारण करा.
संभाजी भिडेंवरून राज्याच्या राजकारणात वारंवार वाद रंगल्याचं बघायला मिळतंय. भिडेंनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर त्यांना अटक करण्याची मागणी विरोधकांनी पावसाळी अधिवेशनात केली होती. आता भुजबळांनी भिडेंना टार्गेट केल्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालंय. Bureau report, news 18 Lokmat. Baramati लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत बिघाडीची शक्यता वर्तवली जाते. उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतलाय. त्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळेंना मदत करण्याचे आदेश ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिल्याची चर्चा होती. पण त्या चर्चेला 24 तासही उलटले नाही, तोच आदित्य ठाकरेंच्या वेगळ्या विधानामुळे हा राजकीय संभ्रम निर्माण झाला. अजित पवारांच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळेंनी राऊतांना टोला लगावला.
बारामतीच्या जागेवरती आपल्याकडनं उमेदवार दिला जाणार नाही, त्या ठिकाणी सुप्रिया सुळेंना ताकद द्या अशा प्रकारचे आदेश मातोश्रीवरनं देण्यात आलेले आहेत.
असं काल मी टीव्हीवर बघितलं. नाही बघा, ह्याच्यात मी आता जाणार नाही कुठल्याही लोकसभेबद्दल, कारण ह्या अजून चर्चा व्हायच्या आहेत, ह्याच्यात आता मी जाणार नाही. पण एक नक्की आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून आपण पाहताय की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, आम्ही सगळे एकत्र एकजूटपणे लढत आहोत.
आमचे राजकीय मतभेद आहेत, आमचे मनभेद नाही. त्याच्यामुळे अर्थातच म्हणजे मला हसू पण येतं जे लोक अशी भाषणं करतात, म्हणजे ते खूपच बाळबोध झालं की दादावर कशाला कोणी टीका करेल. म्हणजे इतके बाळबोध जर दादाच्या बाजूचे काही नेते बोलत असतील तर त्या नेत्यांचं कीव करावी लागेल मला.
ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊतांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना खुली ऑफर दिली. इंडिया आघाडीत या, तुम्हाला पंतप्रधान करू अशी ऑफर विनायक राऊतांनी नितीन गडकरींना दिली आहे. तसंच भाजपचा नितीन गडकरी यांना संपवण्याचा डाव असल्याचं राऊत म्हणाले.
नितीनजी गडकरी यांना सुद्धा केंद्रीय सत्तेतून बाद करण्याचा जो कटील डाव चालू आहे त्याची गंभीर दखल महाराष्ट्राने घेण्याची आवश्यकता आहे. सुदैवाने राष्ट्रपती पदाच्यासाठी प्रतिभाताई पाटील यांचं ज्या वेळेला नाव पुढे आलं त्यावेळेला सुद्धा त्या काँग्रेसच्या उमेदवार असताना सुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी काँग्रेस किंवा इतर पक्ष न बघता मराठी म्हणून जसं पाठिंबा दिला होता तसंच नितीन गडकरी साहेबांचं सुद्धा इंडियामध्ये स्वागत होईल असं मला वाटतं.
17 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाकरता मनसे आक्रमक झाली आहे. 23 ते 30 ऑगस्ट दरम्यान मनसे नेते अमित ठाकरेंच्या नेतृत्वात मुंबई गोवा महामार्गावर मनसेकडून पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था जनता आणि शासनासमोर मनसेकडून मांडण्यात येणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पनवेलमध्ये महामार्गाची पाहणी केल्यावर पक्षाच्या कार्यकर्त्यांना आंदोलन सुरू करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. अमित ठाकरे यांची ही पदयात्रा 3 टप्प्यात असणार आहे. पहिले 2 टप्पे यात्रा चालत असेल तर तिसऱ्या टप्प्यात मनसेच्या वतीनं गाव जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे.
पण झोपी गेलेल्या सरकारला जागा करण्यासाठी म्हणून अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पळस्पे ते बांदा अशी एक जागर यात्रा 23 ऑगस्ट सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही चालू करणार आहोत. ही यात्रा 3 टप्प्यामध्ये असेल. पहिला टप्पा हा पळस्पे ते माणगाव असेल, दुसरा टप्पा हा बर्णी नाका ते राजापूरपर्यंत असेल आणि तिसरा टप्पा राजापूर ते बांदापर्यंत असेल. पहिले 2 टप्पे ही पदयात्रा असणार आहे. कोकणातल्या ज्या पद्धतीने परप्रांतीय जमीन गिळंकृत करायचा प्रयत्न करतायत त्या विरोधात जनजागृती हा आमचा तिसरा टप्पा असेल.
केंद्र सरकारनं कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्याकरता 40% निर्यात शुल्क लागू केलं. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झालाय. अहमदनगरच्या राहुरीमध्ये शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव बंद पाडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलंय. कांदा निर्यातीवर 40% कर लावल्यानं बाजार समितीत कांद्याचे भाव गडगडलेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले. कांद्यावरील निर्यात शुल्क 31 डिसेंबर 2023 पर्यंत लागू असणार आहे.
दरम्यान कांदा निर्यातीसंदर्भात घेण्यात आलेल्या निर्णयाचा सुप्रिया सुळेंनी निषेध नोंदवलेला आहे. केंद्र सरकारनं कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्याकरता 40% निर्यात शुल्क लागू केलेलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत.
कांदा निर्यातीवर जो निर्णय केंद्र सरकारने घेतला त्याचा जाहीर निषेध करते. जवळपास 3 महिन्यापूर्वी मी स्वतः पहिल्यांदा पियुष गोयल यांना ट्विट केलं होतं, जेव्हा देशामध्ये कांदा सरप्लस झाला होता, जगामध्ये कांदा कमी होता आणि देशामध्ये कांदा सरप्लस होता, तेव्हा मी ट्विट केलं होतं यांना, पियुष गोयलांना की तुम्ही एक्सपोर्टला परवानगी द्या. आज मी जे म्हणले होते तेच सत्य झालं. मी सातत्याने केंद्र सरकारला सांगत आले की तुम्ही ही जी भूमिका मांडताय ही शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि मी हे 3 महिने सातत्याने बोलते, ते सत्य आज बाहेर आलेलं आहे.
कांदा निर्यात शुल्कातील दरवाढीच्या संदर्भात राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी चिंता करण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी. केंद्रातील कृषी मंत्र्यांसोबत बोलून कांद्याचा प्रश्न मार्गी लावला जाईल असं धनंजय मुंडे म्हणाले. ते बीडमध्ये बोलत होते.
आम्हाला दिल्लीला जावं लागेल, दिल्लीच्या कॉमर्स मिनिस्टरला बोलावं लागेल आणि दिल्लीच्या कॉमर्स मिनिस्टरला बोलत असताना या ठिकाणी आम्ही केंद्राच्या कृषी मंत्र्याला सोबत घेऊन हा विषय तिथल्या कॉमर्स मिनिस्टर पियुष गोयल साहेबांशी बोलावं लागेल. आणि मी आपल्याला खात्री देतो की या बाबतीत नक्कीच मार्ग निघेल आणि शेतकऱ्याच्या कांद्यालाही व्यवस्थित दर मिळेल याची पण काळजी घेतली जाईल आणि जो कांदा घेतो त्याला सुद्धा योग्य दरात कांदा मिळेल अशा पद्धतीचा मार्ग केंद्र सरकारशी चर्चा करून काढण्याचा आमचा प्रयत्न.
स्वागत. भारताच्या चांद्रयान 3 मोहिमेकडे सगळ्या जगाचंच लक्ष लागलेलं आहे. चांद्रयान 3च्या लँडर मॉड्यूलला चंद्राच्या जवळ आणण्याकरता अंतिम डिबूस्टिंग प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण करण्यात आलेली आहे. आता चांद्रयान 3 चंद्राच्या अगदी जवळ पोहोचलेला आहे. आज पहाटे 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास चांद्रयान 3 चंद्रापासून 25 किलोमीटर अंतरावर होतं. चांद्रयान 3 साठी पुढील 24 तास फार फार महत्त्वाचे आहेत. चांद्रयान 3 सोबत पाठवलेलं विक्रम लँडर व्यवस्थित आहे. चांद्रयान योग्य पद्धतीनं चंद्राच्या दिशेनं जात आहे, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही अशी माहिती भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं दिली आहे. दरम्यान रशियाची चांद्रयान मोहीम अयशस्वी ठरलं आहे. लँडिंग आधीच रशियाचे लुना 25 चांद्रयान क्रॅश झालेलं आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर रशिया आपलं लुना 25 हे चांद्रयान उतरवणार होतं, पण त्याआधीच रशियाचं चांद्रयान क्रॅश झाल्याचं त्यांचं क्रॅश झाल्यानं त्यांचं दक्षिण ध्रुवावर जाण्याचं स्वप्न भंगल्याची माहिती समोर येते. या सगळ्या बातम्यांसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता पहा फक्त News18 Lokmat.